नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीचा विज्ञान भाग दोन मधील धडा पहिला आनुवंशिकता आणि उत्क्रांती याचा स्वाध्याय. तर जी काही आपण उत्तरे पाहणार आहोत ती सगळी शॉर्ट राहणार आहेत, त्यामुळे तुम्हाला पाठांतर करतानाही काही प्रॉब्लेम होणार नाही. तर चला मग सुरू करूयात. प्रश्न एक, खालील आकृती पूर्ण करा. उत्तर पाहूयात. उत्क्रांती पुरावे, बाह्यरूपकीय, भ्रूणविज्ञान विषयक, पुराजीव विषयक, अवयवातील हाडांच्या रचनेतील साम्य. प्रश्न दुसरा, खालील विधाने वाचा आणि योग्य उदाहरणांच्या मदतीने तुमच्या स्वतःच्या शब्दात त्याचे समर्थन करा. अ. मानवी उत्क्रांती सुमारे सात कोटी वर्षापूर्वी सुरू झाली. उत्तर, सुमारे सात कोटी वर्षापूर्वी पृथ्वीवर हिमयुग सुरू झाले आणि डायनासोर नामशेष झाले. याच काळात सस्तन प्राण्यांची उत्क्रांती सुरू झाली. सुमारे चार कोटी वर्षांपूर्वी या माकडांसारख्या प्राण्यांच्या शेपट्या हळूहळू नाहीशा होऊ लागल्या. शरीर आणि मेंदू दोन्ही आकारमानात वाढले आणि पहिले वानरसारखे प्राणी तयार झाले. माकडांच्या पूर्वजांनी वानर आणि मानवासारखे प्राणी यांच्यात दोन उत्क्रांतीवादी दुवे निर्माण केले. मेंदूच्या आकारमानात बदल, सरळ चालण्याची क्षमता यामुळे मानवी उत्क्रांती झाली. मानवी उत्क्रांतीचा हा प्रवास सात कोटी वर्षांपूर्वी सुरू झाला, पण खरा ज्ञानी आणि बुद्धिमान माणूस सुमारे पन्नास हजार वर्षापूर्वी उदयास आला. ब. सजीवांचे भौगोलिक व पुनरुत्पादनीय अलगीकरण झाल्यास कालांतराने जातीभेद, जाती उद्भव होतो. उत्तर, प्रत्येक प्रजाती विशिष्ट भौगोलिक परिस्थितीत टिकून राहते. त्यांची प्रजनन क्षमता आणि कालावधी देखील भिन्न असतो. जेव्हा प्रजाती अंतर किंवा भौगोलिक अडथळ्यांमुळे वेगळे होतात तेव्हा त्यांना भौगोलिकदृष्ट्या वेगळे म्हटले जाते. जेव्हा ते एकमेकांसोबत पुनरुत्पादन करू शकत नाहीत तेव्हा त्यांना पुनरुत्पादनदृष्ट्या वेगळे केले जाते असे म्हणतात. या दोन्ही उपप्रजातींच्या पूर्वज प्रजाती सारख्याच असू शकतात, परंतु खूप दीर्घकाळ कालावधीसाठी वेगळे राहिल्यामुळे दोघांमध्ये अनुवंशिक फरक आहे, म्हणून वेगळेपणामुळे प्रजातीकरण होते. क. जीवाश्मांचा अभ्यास हे उत्क्रांतीच्या अभ्यासाचे एक महत्त्वाचे अंग आहे. उत्तर, जीवाश्म उत्क्रांती प्रक्रियेसाठी पॅलेंटॉलॉजिकल पुरावे देतात. काही नैसर्गिक आपत्तींमुळे प्राचीन काळात जीवजंतू गाडले जातात. अशा जीवांचे ठसे आणि अवशेष जमिनीखाली जतन केले जाते. अशा सर्व रचना जीवाश्म तयार करतात. जीवाश्मांचा अभ्यास संशोधकाला भूतकाळात अस्तित्वात असलेल्या जीवांच्या वैशिष्ट्य समजून घेण्यास मदत करतो. कार्बन डेटिंग पद्धतीमुळे जीवाश्मांचे अचूक वय शोधण्यास मदत होते. सर्वात जुने जीवाश्म खोलीवर मिळतात, तर तुलनेने अलीकडील जीवाश्म वरच्या पृष्ठभागावर असतात. मेसोझोईक युगात सरपटणाऱ्या प्राण्यांचे वर्चस्व होते, तर कोएनोझोईक युगात सस्तन प्राण्याचे अस्तित्व दिसून येते. अशा प्रकारे जीवाश्मांचा अभ्यास उत्क्रांतीची रहस्य उलगडतो.
तीन. पृष्ठवंशीय प्राण्यांमध्ये भ्रूणविज्ञानविषयक पुरावे दिसून येतात. उत्तर. मासे, उभयचर सरपटणारे प्राणी, पक्षी आणि सस्तन प्राण्यांच्या अगदी लहान गर्भात सुरुवातीच्या काळात बरीचशी समान रचना दिसून येते. जसजशी वाढ होते तसतसे ते वेगवेगळे नमुने घेतात. पृष्ठवंशीय भ्रूणांमधील सुरुवातीची समानता ही या गोष्टीचा पुरावा आहे की उत्क्रांती दरम्यान सर्व पृष्ठवंशीय वर्गांसाठी एक समान पूर्वज होता. याला पृष्ठवंशीय उत्क्रांतीसाठी भ्रूणशास्त्रीय पुरावा म्हणतात. प्रश्न तीन. कंसातून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. अचानक झालेल्या बदलांमागे कार्यकारण भाव ह्युगो डी व्रीसच्या उत्परिवर्तन सिद्धांतामुळे लक्षात आला. प्रथिनांची निर्मिती जनुक मार्फत घडून येते हे जॉर्ज बिडल व एडवर्ड टेटम यांनी दाखवून दिले. डीएनए धाग्यावरील माहिती आरएनए धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया म्हणजे प्रतिलेखन म्हणतात. उत्क्रांती म्हणजे क्रमविकास. मानवी शरीरात आढळणारे आंत्रपुच्छ हे उत्क्रांतीचा अवशेषांगात्मक पुरावा होय. प्रश्न चार. तुम्हाला माहीत असलेल्या माहितीच्या आधारे लहान नोट्स लिहा. अ. लॅमार्कवाद. उत्तर. लॅमार्कवादात जीन बॅप्टिस्ट लॅमार्क यांनी मांडलेले दोन सिद्धांत आहेत. ते खालीलप्रमाणे आहेत. अ. अ. अवयवांचा वापर आणि प्राप्त वर्णांचा वारसा. दोन. अवयवांचा वापर आणि वापराच्या सिद्धांतात लॅमार्क म्हणतात, अवशेषांचे वर्ण जीव करत असलेल्या विशिष्ट क्रियाकलापांमुळे विकसित होतात. जर अशा अवयवांचा वापर केला गेला नाही तर ते अधोगती पावतात. तीन. या सिद्धांतावर भर देण्यासाठी त्यांनी खालील उदाहरणे अधिकृत केली. झाडांच्या वरून पाने खाण्यासाठी मान सतत वाढवल्यामुळे जिराफची मान लांब झाली. हंस आणि बदक यांसारखे जलचर प्राण्यांनी पाण्यात राहून त्यांचे पाय पोहण्यासाठी योग्य बनवले. सापाने खोदकाम करण्याचा प्रयत्न करताना त्याचे हातपाय गमावले. चार. अधिग्रहित वर्णांचा वारसा सिद्धांत स्वीकारला जात नाही कारण अधिग्रहित वर्णांचा असा प्रसार होत नाही, फक्त अनुवंशिक वर्ण प्रसारित होतात. दोन. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. उत्तर. वेगवेगळ्या नमुन्यांवर अनेक निरीक्षणे केल्यानंतर चार्ल्स डार्विन नैसर्गिक निवडीचा सिद्धांत मांडला. त्यांनी सर्वात योग्य प्राण्यांचे अस्तित्व ही संकल्पना प्रकाशित केली. डार्विन या संकल्पनेचे स्पष्टीकरण खालीलप्रमाणे देतो. सर्व जीव मोठ्या प्रमाणात पुनरुत्पादन करतात म्हणून अन्न, जोडीदार इत्यादींसाठी नेहमी स्पर्धा असते. नैसर्गिक निवड ही केवळ अशा जीवांची निवड करून महत्त्वाची भूमिका बजावतात ते जगण्यास योग्य आहेत, त्यांचे अनुकूलन चांगले नसते, ते नष्ट होतात. निवडलेले टिकणारे जीव नंतर पुनरुत्पादन करतात आणि खूप दीर्घ कालावधीत नवीन प्रजाती तयार करतात. डार्विनने ओरिजिन ऑफ स्पेसीज या पुस्तकात आपले विचार विचार प्रकाशित केले. ई. भ्रूणविज्ञान. उत्तर. भ्रूणविज्ञानात निरनिराळ्या भ्रूणांचा तुलनात्मक अभ्यास केला जातो. विविध पृष्ठवंशीय प्राण्यातील भ्रूणवाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यांचे निरीक्षण केल्यास असे आढळते की प्रारंभिक अवस्थेत या भ्रूणांमध्ये खूपच साम्य दिसते. जसजसा पुढे विकास होत जातो तसतसे त्यांच्यातील साम्य कमी कमी होत जाते. उ. जोडणारे दुवे. काही सजीवात अशी शारीरिक लक्षणे असतात की ती लक्षणे दोन वेगळ्या गटांतील सजीवात आढळून येतात. दोन वेगळ्या गटांना ही लक्षणे जोडत असल्याने अशा लक्षणांना जोडणारे दुवे म्हणतात.
पेरिपेटस. पेरिपेटस हा ॲनेलिडा आणि आर्थ्रोपोडा यांच्यातील जोडणारा दुवा आहे. तो दोन्ही प्राण्यांच्या फायलाचे वर्णन दर्शवतो. फुफ्फुसांचा मासा. फुफ्फुसांचा मासा हा मासा आणि उभयचरांना जोडणारा दुवा आहे. मासा असला तरी तो उभयचर प्राण्यांप्रमाणे श्वसनासाठी फुफ्फुसे दर्शवतो. जोडणारे दुवे उत्क्रांतीची दिशा आणि पदानुक्रम दर्शवतात. चार. उत्क्रांती. उत्तर, सजीवांच्या गटांमध्ये हळूहळू होणाऱ्या क्रमिक बदलांना उत्क्रांती म्हणतात. उत्क्रांतीचे वर्णन नैसर्गिक निवडीमुळे नवीन प्रजातींची निर्मिती असेही केले जाते. उत्क्रांतीच्या प्रक्रियेला वेगवेगळ्या जीवांच्या विकासासाठी आणि प्रजातीकरणासाठी लाखो वर्षे लागतात. अवकाशातील तारे आणि ग्रहांमधील बदल आणि पृथ्वीवरील जैवमंडळातील बदल हे सर्व उत्क्रांतीच्या अभ्यासात समाविष्ट आहेत. उत्क्रांतीमुळे जीवजंतू तंदुरुस्त होतात, जैवविविधता वाढते आणि नवीन प्रजाती निर्माण होतात. उत्क्रांतीच्या प्रक्रियेचे स्पष्टीकरण देण्यासाठी वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी सिद्धांत मांडले आहेत. त्यापैकी चार्ल्स डार्विनचा नैसर्गिक निवड आणि प्रजातीकरणाचा सिद्धांत जगभर स्वीकारला जातो. पाच. आनुवंशिकता म्हणजे काय हे सांगून अनुवंशिक बदल कसे घडतात हे स्पष्ट करा. उत्तर, एका जनक पिढीतील जैविक लक्षणे जनुकांद्वारे पुढच्या संततीच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया म्हणजे अनुवंशिकता होय. अनुवंशिक बदल होण्याची कारणे. एक. उत्परिवर्तन. अचानक एखाद्या कारणाने जनक पिढीतील डीएनए मध्ये बदल घडला तर ते तर अनुवंशिक बदल होतात. दोन. युग्मके तयार होताना अर्धगुणसूत्री विभाजन प्रक्रियेत जनुकापी सरळ मिसळ होते, त्यामुळेही अनुवंशिक बदल होतात. सहा. अवशेषांगे म्हणजे काय हे सांगून मानवी शरीरातील काही अवशेषांगांची नावे लिहा व तीच अवशेषांगे इतर कोणत्या प्राण्यांसाठी कशी उपयुक्त आहेत ते लिहा. उत्तर, अवशेषांगे हे सजीवांच्या शरीरातील अवयव असतात, परंतु न्हास पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या अवस्थेत असून निरुपयोगी असतात. नैसर्गिक निवडीच्या प्रक्रियेने ही इंद्रिये नाहीशी होण्याच्या मार्गाला लागलेली असतात, परंतु नाहीशी होण्यास हजारो वर्षे लागतात. एका प्राण्याच्या शरीरात असणारी अवशेषांगे दुसऱ्या प्राण्याच्या शरीरात उपयुक्त अशा अवयवांच्या स्वरूपात असतात. आंत्रपुच्छ हे मानवासाठी अवशेषांग आहे, कारण ते मानवी शरीरात निरुपयोगी असते, पण रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी कार्यक्षम अवयव आहे. मानवाला अवशेषांगांच्या स्वरूपातील निरुपयोगी असणारे कानांचे स्नायू माकडांमध्ये मात्र कान हलवू शकतात. अ. उत्क्रांतीस अनुवंशिक बदल कसे कारणीभूत ठरतात? उत्तर, अनुवंशिक गुणधर्म आई वडिलांच्या जनुकातून पुढील पिढीत जात असतात. हे अनुवंशिक गुणधर्म शक्यतो टिकवले जातात. ज्या गुणधर्मांमुळे सजीवात परिसराशी अनुकूलन करून राहण्याची जास्त क्षमता निर्माण होते, असे गुणधर्म असलेली जनुके नैसर्गिक निवडीच्या तत्वानुसार पुढच्या पिढीत हस्तांतरित होतात. उत्क्रांतीच्या अतिशय हळुवार चालणाऱ्या प्रक्रियेत चांगली जनुके असलेले सजीव प्रजननातून टिकून राहतात. ज्यांची जनुके जगण्यासाठी अनुकूल नसतील असे सजीव पृथ्वीवर टिकून राहू शकत नाहीत. उत्क्रांतीच्या चालणाऱ्या प्रक्रियेस अनुवंशिक बदलेचेच इंधन असते.
आ. गुंतागुंतीची प्रथिने निर्माण होण्याची प्रक्रिया स्पष्ट करा. उत्तर, प्रथिनांची निर्मिती डीएनए वरील जनुकांच्या संकेतानुसार आणि आरएनएच्या माध्यमातून होते. यालाच प्रथिन निर्मितीचा सेंट्रल डोग्मा असे म्हटले आहे. प्रथिनांची निर्मिती पुढील टप्प्यात होते. एक. प्रतिलेखन. प्रतिलेखन या प्रक्रियेत डीएनए वरील जनुकांच्या साखळीनुसार एमआरएनए तयार होतो. या एका धाग्यातील न्यूक्लिओटाइडच्या क्रमवार रचनेनुसार एमआरएनए वर पूरक क्रम येतो. डीएनएतील थायमिनऐवजी एमआरएनए मध्ये युरॅसिलचा अंतर्भाव होतो. दोन. प्रतिलेखन पेशी केंद्रकात होते, मात्र तयार झालेले एमआरएनए पेशीद्रव्यात येतो. हा संदेश ट्रिपलेट कोडॉनच्या स्वरूपात असतो. दोन. भाषांतरण. प्रत्येक एमआरएनए मध्ये हजारो कोडॉन असतात. योग्य ती अमिनो आम्ले पुरवण्याचे काम टीआरएनए करतो. त्याकरिता एमआरएनए वर जसा कोडॉन असतो त्याला पूरक क्रम असलेला अँटीकोडॉन टीआरएनए वर असतो. या क्रियेला भाषांतरण असे म्हणतात. तीन. स्थानांतरण. आरआरएनएचे कार्य पुढीलप्रमाणे असते. टीआरएनए आणलेल्या अमिनो आम्लांची पेप्टाइड बांधणे शृंखला तयार करण्याचे काम पूर्ण करणे. या दरम्यान रायबोझोम एमआरएनएच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एक एक ट्रिपलेट कोडॉनच्या अंतराने सरकत जातो. या क्रियेस स्थानांतरण असे म्हणतात. ई. उत्क्रांतीचा सिद्धांत सांगून त्यासाठी कोणते पुरावे आहेत? उत्तर. एक. उत्क्रांतीच्या सिद्धांतानुसार पहिला सजीव जीवद्रव्याच्या स्वरूपात पृथ्वीवरच्या समुद्रात निर्माण झाला. त्यानंतर हजारो वर्षांनी यापासून एक पेशी सजीव निर्माण झाले. हे सर्व बदल अतिशय हळूहळू आणि क्रमाक्रमाने होत राहिले. हा संपूर्ण कालपट जवळजवळ तीनशे कोटी वर्षांचा आहे. निरनिराळ्या कारणांनी सजीवातील बदल व विकास हा सर्वव्यापी सर्व अंगांनी झाल्यामुळे आज दिसणारे अनेक प्रकारचे सजीव पृथ्वीवर अस्तित्वात आले. यामुळे ही सर्व उत्क्रांतीची प्रक्रिया क्रमविकासाच्या स्वरूपात झाली. हीच संघटनात्मक उत्क्रांती आहे. उत्क्रांतीविषयक पुरावे बाह्यरूपीय, शरीरशास्त्रीय, अवशेषांगे, पुराजीव विषयक, जोडणारे दुवे आणि भ्रूणविज्ञान विषयक. ई. उत्क्रांतीमध्ये शरीरशास्त्रीय पुराव्यांचे महत्त्व सउदाहरण विशद करा. उत्तर. निरनिराळ्या सजीवांत सजी शरीरातील वैशिष्ट्ये साम्य दाखवतात. उदाहरणार्थ मानवी हात, मांजरीचा पाय, वटवाघळाचे चर्मपर व देवमाशाचा पर यांच्यात हाडांच्या रचनेत व हाडांच्या जोडणीत साम्य दिसून येते. बाह्य रूपात यात कोणतेही साम्य दिसून येत नाही. त्यांचा प्रत्येक प्राण्यात उपयोगही वेगवेगळा आहे. तसेच त्यांच्या रचनेतही भिन्नता आहे. परंतु हे हाडातील साम्य त्यांचे पूर्वज समान असावेत याचा पुरावा ठरू शकते. याला शरीरशास्त्रीय पुरावे म्हटले आहे. उ. जीवाश्म म्हणजे काय हे सांगून उत्क्रांतीसाठी पुरावे म्हणून जीवाश्म कसे गृहीत धरतात हे सउदाहरण स्पष्ट करा. उत्तर. जीवाश्म हे पुरातन काळात अस्तित्वात असलेल्या सजीवांचा पुरावा असतात. काही नैसर्गिक आपत्तीमुळे हे जीव त्याच वेळा गाडले जातात. हे सारे अवशेष तसेच ठसे यांना जीवाश्म असे म्हणतात. त्यांचा अभ्यास केला की त्यापासून आपल्याला पुरातन काळातील सजीवांच्या वैशिष्ट्यांबद्दल कळू शकते. याशिवाय कार्बनी वयमापन पद्धतीने आपल्याला त्याचा नेमका कालखंड देखील समजू शकतो. भूस्तर रचनेनुसार जीवाश्म ठराविक खोलीवर असतात. त्या माहितीच्या आधारे पुराजीव, मध्यजीव आणि नूतन जीव असे महाकल्प ठरवण्यात आले आहेत.
उ. सध्याचा मानव कसा उत्क्रांत होत गेला याबाबत माहिती लिहा. उत्तर, लेम्यूर प्रमाणे दिसणाऱ्या प्राण्यांपासून मानवाचे पूर्वज विकसित झाले. सुमारे चार कोटी वर्षांपूर्वी आफ्रिकेतील या माकड सदृश प्राण्यांच्या शेपट्या नाहीशा झाल्या. त्यापासून कपी आणि मानव अशी दोन गटांची स्वतंत्र उत्क्रांती झाली. मेंदूच्या आकारमानात वाढ, हाताचा अंगठा आणि पंजा यातील सुधारणा होऊ लागले. त्यानंतरच्या काळात हे कपीसारखे प्राणी दक्षिण आणि आग्नेय आशियात पोहोचले. सुमारे दोन कोटी पन्नास लाख वर्षांपूर्वी त्यातून पुढे चिंपांजी व गोरिला उदयास आले. एप झाडावरून वास्तव्यासाठी खाली असल्यामुळे त्यांच्या कमरेच्या हाडांचा विकास झाला. सुमारे दोन कोटी वर्षांपूर्वी हातांचा वापर करणारे, ताठ उभे राहणारे पहिले मानव सदृश प्राणी अस्तित्वात आले. आफ्रिकेतील रामापिथिकस हा एप पहिला मानव सदृश प्राणी म्हणून नोंद झाली. रामापिथिकस, ऑस्ट्रेलोपिथिकस, निअँडरथल मानव, क्रोमॅन्या मानव असे मानवी उत्क्रांतीमधील महत्त्वाचे ठसे आहेत. निअँडरथल मॅन हा पहिला बुद्धिमान मानव. यानंतरच्या उत्क्रांतीमध्ये जीवशास्त्रीय बदल कमी झाले, मात्र सांस्कृतिक बदल झाले. बुद्धिमान मानवाने शेती, पशुपालन, वसाहती वसवणे, कला, इतिहास, शास्त्रे अशा इतर प्राण्यांना जमणार नाहीत त्या बाबी निर्माण केल्या. अशा पद्धतीने आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच शॉर्ट व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.